नमस्ते, Hotel Zanzanit Mejwaniतून आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्याला मिक्स व्हेजमध्ये लोणचं बनवायचं आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आता हे साहित्य मी सगळं धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्याने. आता हे आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे. फ्लावर दोनशे ग्रॅम आहे, गाजर शंभर ग्रॅम आहे, मुळा शंभर ग्रॅम आहे, आल लसूण पन्नास ग्रॅम आहे, आलं पन्नास ग्रॅम आहे, मिरची पन्नास ग्रॅम आहे आणि एक चमचा मीठ आहे. हे आता आपल्याला सगळं एकत्र करायचे आहेत भाज्या. फ्लावर, गाजर, मुळा, लसूण, आलं, मिरची आणि मीठ. ह्या भाज्या मी सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत अगोदर. आता ह्या सगळ्या एकत्र करून त्याच्यावर मीठ टाकलेलं आहे. आता हे आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचे आहे झाकून. आता हे आपण असंच झाकून ठेवूया. आता आपल्याला लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते हे पाहूया. पाच चमचे मोहरी घेतलेली आहे, पाच चमचे बडीसोप आहे, दोन चमचे जिरी आहे, दोन चमचे धने आहे, दोन चमचे ओवा आहे, एक चमचा मेथी दाणा आहे आणि एक चमचा मिरी आहे. हे एवढं साहित्य आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक एक साहित्य भाजून घ्यायचे. मोहरी, बडीसोप, जिरी, धने, ओवा, मेथीदाणा, मिरी, एवढं साहित्य आपल्याला भाजून घेऊन त्याची पावडर करायची. जास्त बारीक नाही पावडर करायची, जरा जाडसरच ठेवायची, रवाळ रवाळ. गॅस बंद करूया. हे भाजून झालेले आहे, भाजलेला वास पण येतोय. आता एखाद्या भांड्यात काढून घेऊया. थंड झाले की त्याची आपल्याला पावडर बनवायची आहे. ते आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. बारीक झालेलं आहे, जाडसरच. मसाला आपला आता तयार झालेला आहे, आपण काढून घेऊया. झालेला आहे. आता आपण हे चाळणीमध्ये टाकूया, म्हणजे याचं पाणी निघून जाईल.
आणि दोन दोन तास आता आपल्याला सुकी कपड्यावर सुकत घालायचंय, म्हणजे त्यातलं पाणी सगळं निघून जाय निघून जाणार आणि एकदम सुकं होणार. पाणी निघलेलं आहे पूर्ण. आता आपण सुती कपड्यावर टाकून देऊ. आता आपण याला सुकत टाकूया. हे फॅन खाली आपल्याला दोन तास सुकवायचंय. यातला ओल्यापणा सगळा निघून जाईल. ओलापणा निघून गेला, त्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं, म्हणजे लवकर खराब होत नाही, त्याला बुरशी येत नाहीये. आता हे अडीच वाटे तेल घेतलेले मी. हे तेल एकदम आपल्याला गरम करून घ्यायचे, उकळून घ्यायचे. हे मी आपल्या रोजच्या जेवणात तेल असतं ना, हेच गरम केलेले. आपल्या महाराष्ट्रात जास्त करून कोणी मोहरीचं तेल वापरत नाहीये, म्हणून मी घरचं जेवणातलंच तेल घेतलेलं आहे. गरम करायला ठेवलेलं आहे पातेल्यात. आता हे आपल्याला सगळं साहित्य याच्यामध्ये वाफाळून घ्यायचे. हे चांगलं सुकलेलं आहे, दोन तास झालेले आहे, पाणी गरम झालेलं आहे. तर याच्यावर आपण झाकण ठेवूया.
आता तेलाला वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड होऊन देऊया तेल. दहा मिनिटं झालेले आहेत, गॅस बंद करूया. तर थंड व्हायला ठेवून देऊया. तेल पण थंड होतंय आणि ह्या भाजी हे पण थंड होतीये. आता हे एकदम सॉफ्ट झालेलं आहे. आता आपल्याला लोणचं तयार करण्यासाठी काहीच हरकत नाहीये. कलर पण चेंज झालेला आहे. आता हे थंड झालं की आपण त्याच्यात मसाले टाकूया. आता आपण हे सगळं तयार केले. आता ह्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा आपण मसाला तयार केलेला, हे मी तुम्हाला सांगितलेलेच आहे प्रमाण. अडीच वाट्या तेल मी गरम करून घेतलेले आहे चांगलं. अर्धी वाटी हळद आहे, चार चमचे मिरची पावडर आहे, दोन चमचे आमचूर पावडर आहे, दोन चमचे व्हिनेगर आहे आणि चवीनुसार मीठ आहे. आता आपण हे सगळं याच्यात टाकूया. व्हिनेगर आपल्याला शेवटी टाकायचं आहे. आता आपण हे दोन चमचे व्हिनेगर टाकूया. हे लोणचं उन्हात ठेवायचं, पण उन्हात कसं ठेवायचं, चार पाच तास उन्हात ठेवायचं आणि बरणीला कपडा बांधायचा, झाकण लावायचं नाही. आपलं मिक्स व्हेज लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कसं झालं ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.